नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज बरेच मंडळी आमच्याकडे आलेले आहेत बघा, आणि ही भेट म्हणजे एक अविस्मरणीय भेट आहे. खूप चांगला योग आज जुळून आला आहे. कोण कोण आज आपल्याकडे भेटायला आले आहेत ते आता परिचय मी करून देतोय. सुरुवातीला ज्ञानदेव दादा आहेत आणि इकडं वहिनी आहेत. तर यांचं गावरान चव म्हणून यूट्यूबला चॅनल आहे, खूप मोठं काम रेसिपी चॅनलमध्ये आहे. तर आणि हे आमचे मार्गदर्शक आहेत, यांच्याकडे बघून आम्ही गावाकडची टेस्ट सुरू केलेलं आहे. आता राहिलेलं तुम्हाला ते सांगतीलच. तत्पूर्वी अजून एक महत्त्वाचा परिचय आहे, ते म्हणजे गावची चव म्हणून यूट्यूबला एक खूप फेमस चॅनल आहे आणि नगर जिल्ह्यातून पांडुरंग दादा आणि वहिनी आलेले आहेत. दादा आहेत बीड जिल्ह्यातून आणि आम्ही आहे सांगली जिल्ह्यातून.
सांगलीकर
असा एकदम त्रिवेणी संगम आज जुळून आला बघा.
मंडळी, सांगलीकर, बीडकर आणि नगरकर असे तीन नद्याचा संगम आहे आज आणि सगळे रेसिपी चॅनल आहेत.
हा,
तर दादांचं चॅनल तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रभर व्हायरल आहे सगळीकडे आणि पांडुरंग भाऊंचं बी तसंच आहे. गावची चव, गावाकडची टेस्ट आणि आम्ही गावरान चव. तर आज सहज भेट झाली आहे.
आणि आम्हा सगळ्यांना कोविडमध्ये कामाला लावलेली व्यक्ती म्हणजे ज्ञानदेव दादा आहेत. शांत काय बसू दिलं नाहीत आणि रोज वेगवेगळे पदार्थ आम्ही सगळे करत असतो, टेस्ट करत असतो आणि महाराष्ट्रभर सगळीकडे सगळ्यांचे चॅनल आज व्हायरल आहेत आणि आज सगळे एकत्र जमलेलं आहे. खूप आनंदाचा क्षण आहे आणि आजचा याच आनंदाच्या क्षणाला आमचा आज रक्षाबंधनाचा सुद्धा मस्त सोहळा होणार आहे. चला आता छान छान गप्पा गोष्टी होणारच आहेत. तत्पूर्वी
तर मंडळी, पांडुरंग भाऊंचं जे चॅनल आहे गावची चव, एक लाख सबस्क्रायबर सहा महिन्यात पूर्ण होत आहेत.
हा
तर ते एक अभिनंदन आहे त्यांचा आणि त्यांचा कौतुक करण्यासाठी खरं तर आज इकडे बोलवलं.
हो नक्की गावरान गावाकडची चव, गावची चव आणि गावरान चव हे चॅनल तुम्ही बघितलं पाहिजे, कारण आयुर्वेदिक भाज्या, रानभाज्या एकदम आपल्या आरोग्यासाठी जे महत्त्वाचे आहेत त्या भाज्यांचं जबरदस्त असे रेसिपीज ते दाखवत असतात. गावाकडचं मस्त वातावरण, मस्त बोलणं आणि हे सारं बघून का नाही नक्कीच आपल्या आयुष्यात एक पॉझिटिव्ह एनर्जी आल्याशिवाय राहत नाही. असे वेगवेगळे व्हिडिओ या सगळ्या रेसिपीमध्ये असतात, त्यामुळे नक्की तुम्ही बघा. ज्ञानदेव दादा, आम्ही या क्षेत्रात यावं म्हणून तुम्ही बराच खटाटोप करत होतात, फॉलोअप घेत होतात, कसं वाटतंय आज पलीकडचं सुद्धा चॅनल तुमच्यामुळे सक्सेस?
नक्कीच नक्कीच, खरंच खूप आनंद वाटतोय.
हां,
मी सुरुवात जशी यूट्यूबवर केली तशी आम्ही सगळ्यांनी सोबत सुरुवात केली होती, परंतु आमचे कंटेंट वेगळे असायचे. दादांचं बिझनेस माइंड नावाचं चॅनल होतं, माझं महाराष्ट्र प्राईम नावाचं होतं आणि न्यूज आम्ही त्यात घ्यायचो, लोकांच्या मुलाखती घ्यायचो. पण मी गावरान चव नावाचं चॅनल सुरू केलं आणि लोकांचा खूप प्रतिसाद भेटला. तुम्ही मंडळींनी खरंच चॅनल डोक्यावर घेतलं. मग मी दादांना सल्ला दिला की तुम्ही पण रेसिपी बनवल्या पाहिजेत, कारण वहिनींच्या हातचा स्वयंपाक मी खाल्ला होता आणि काय टेस्ट सांगता मंडळी, तर ते सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही भावना होती. आणि आज काय महाराष्ट्रभर गावाकडची टेस्ट सगळ्यांनाच माहीत झाली. तसंच पांडुरंग भाऊंना पण मी चॅनल सुरू करून दिलं, गावची चव सुरू करा म्हटलं आणि पहिला व्हिडिओ पण मी शूट करून दिला, चॅनलचा लोगो चॅनल क्रिएट करून दिला, सगळ्या गोष्टी करून दिल्या. आज लाखापर्यंत पोहोचलेत. हे खरं आनंद वाटतं की आपण कुठेतरी लावलेलं रोपटं मोठं होतंय, याचा खूप आनंद आहे मंडळी. तर चला आता आम्ही तिघं मिळून आता मस्त रक्षाबंधनचा कार्यक्रम करतोय, तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघा.
आयुर्वेदिक भाज्याची माहिती तर होती, पण सोशल मीडियावर कसं यायचं ते एक समजत नव्हतं. तर हे आमचे गावची चवचे मार्गदर्शक आहेत, आमचे गुरुच आहेत. मी ना गावाकडची टेस्ट हे यांचं यूट्यूब चॅनल बघत होतो. आमची इच्छा होती भरपूर यूट्यूबवर काम करावं, कारण की आम्हाला भरपूर माहिती होती आयुर्वेदिक भाज्यांची. पण आता तुम्ही पण त्यांनी सपोर्ट केला, तुम्ही भरपूर सपोर्ट केला, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटत आहे दादांकडून.
मंडळी, सुरुवातीला ज्यावेळेस चॅनल सुरू केलं त्यावेळेस आमचे पांडुरंग भाऊ आणि वहिनी दोघं खूप खुश होते, कारण गावाकडची टेस्ट चॅनल त्यांना खूप आवडायचं आणि त्याबद्दल सांगते की नेहमी बघायचे पण भेट नव्हती.
हम्म
आज काय वाटतं गावाकडची टेस्ट डायरेक्ट घरी चालत तुम्ही?
खूप आनंद वाटतो. मी तीन वर्ष वाट बघितली दादांकडे येण्याची, पण तुमच्यामुळे आम्हाला दादांकडे येण्याची हौस आज पूर्ण झाली.
अरे वा,
हो, मनात खूप म्हणजे तीन वर्ष आम्ही वाट बघत होतो दादांकडे यायची, पण आज तुम्ही आज इथं आणला आम्हाला, अक्षरशः खूप आनंद होत आहे.
आणि महत्वाचं मंडळी, या सगळ्याच्या पाठीमागं आमचे गुरु आहेत, महागुरु म्हणावं लागेल अर्जुन दादा सहित पाटील.
अर्जुन दादा साहेब ज्यांनी खरं तर आपल्या क्षेत्रात आणलं
या सगळ्यांनी एका माळेला आम्हाला गुंफण्याचं काम केलं आणि आजच्या क्षणी त्यांची खरंच आठवण येते. आज ते या आपल्या सगळ्यांच्या भेटीत असते तर खूप अजून आम्हाला मार्गदर्शन त्यांनी केलं असतं.
असायला पाहिजे होते की नाही?
राईट,
चला, कसं वाटलं सगळे एकत्र भेटतात, तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा. आणि आता रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपला, चला आता हा बहीण भावाचा सोहळा आता आपण सादर करूया.
चला.
तर मंडळी, गावरान चवचे ज्ञानदेव दादा आणि वहिनीचे दोन कन्या हिंदवी आणि सई या दोघी मिळून आता मल्हारला राखी बांधत आहेत.
हं, खाली बस.
<laughs> ज्ञानदेव दादा, दोन्ही कन्या गोड आहेत बरं का.
हा, इकडे बघ. धर, हे बघ, अगोदर गंध लावायचा. मी लावते तो डोळ्यात दादाला, त्याच्यावरतीच लाव. ती मोठा लावला म्हणून लावला होता. हळूच हा. अरे हे घे, असं टाक वरती थोडेसे थोडेसे दोन ते. हम्म.
बोलू
हे हा.
हो, हा, ऑप्शन
हा.
सोना बोलन दे, बोलन दे तिकडे
करा.
नाही.
कर
हा
हा.
ताट.
तोंडात सोडला.
हा
काय म्हणला?
हम्म
ते सोड.
सोनाली वाद फिरवती पलीकडून कर, तुझ्याकडून ते दिवा तुझ्याकडून कर.
हा. मल्हार दहा महिन्याचा झाला बरं का.
ऐकतच नाही.
त्याच्या आयुष्यातला पहिला रक्षाबंधन आहे.
तुझ्याकडून कर म्हणतोय मी. म्हणजे तू काळजी घेशील थोडी, नाहीतर पळ
हो, सावकाश इथे आहे बाळा.
धर.
बांध.
नाही नको. तो बाळ बाळ.
हम्म.
हं? काय? हा, इथे पकड, इथे पकड.
हिंदवी हुशार आहे.
हम्म.
हा, शिकल्या सगळ्या. वा वा.
धर आता.
दोघींना एकत्रच.
आरती करा. वहिनी जाऊ. वहिनी.
तुम्ही घ्या, हात लाव.
नाही तर दीदी पकडते, सोडू नको हा. हळू हा.
इकडे बघा मल्हार, इकडे बघा मल्हार.
असं धर बाळा थोडस. इधर सोडू नको हा.
हा, छान छान.
हम्म. करा आता आरती.
फिरव
हम्म. आता इकडं बघा.
थोडस जोरात असं.
इकडे बघ बाळा.
सोनाली सांग ना रे तू.
हा, वास.
बस उभा राहा आता.
हा खेळा.
आमच्याकडून वहिनी.
धन्यवाद.
मोठ्यानं बोला की.
हो, नमस्कार.
नाही, नको, थांबा, तुमच्या पडू दे.
नाही नाही नाही,
नाही, तसं नसतं, पडू दे.
नाही नाही, आज वहिनींचं
हा तुम्ही
नाही, नको, पडू दे.
वहिनीचं मान
मोठा आहे.
मान असतो पण पडू दे ना, मोठे ना दादा.
नाही नाही, तुम्ही मोठा आहे.
आज नसते.
मान काय नाही, पडू दे, पाय दर्शन घेऊ दे.
नाही, नमस्कार करतोय.
केलं सुरू.
शिर्डीवरून आलेले आहेत बरं का,
नाही, हलू नका कॅमेरा, शक्यच जागा जरा.
भावाकडून बहिणीसाठी. धन्यवाद. नमस्कार. आता आम्हाला राखी बांधून तर झालेलं आहे. आता तुमच्या वहिनी दोन्ही दादांना आता राखी बांधणार आहे.
तर आता मी दादांना वगैरे ना राखी बांधणार आहे. तर अजून आम्ही रक्षाबंधन साजरं केलं नव्हतं, पण आता सगळे दादा वहिनी वगैरे आले, त्यामुळे आज आपण हे रक्षाबंधन साजरा करणार आहोत.
तर मंडळी, अनिल दादा बन्ने आणि पूजा वहिनी, आम्ही आतापर्यंत वहिनी म्हणायचोय, पण वहिनी म्हणजेच एक बहिणीचं रूप असतं, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. आणि आज आमच्या मोठ्या वहिनी आज आमच्या ताई आहेत आणि गावाकडची टेस्ट हे चॅनल त्यांचं गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सगळे बघताय.
हा.
खूप छान पाककला आहे वहिनींच्या हातामध्ये, खूप म्हणजे काय म्हणता येईल त्याला, अगदी स जसं आपण म्हणतो ना की एखाद्या लक्ष्मी असते एखाद्याच्या हातामध्ये, तशी लक्ष्मी त्यांच्या हातात. तर आज आमच्या या भगिनीकडं आम्ही आलो होतो राखी बांधण्यासाठी, खास बीडवरून सांगलीकडं आम्ही खास राखी बांधण्यासाठी आलोय आणि दादांना पण सोबत घेऊन आलो. यांचं पण गावची चव नावाचं चॅनल आहे.
तरी भावाकडून बहिणीला छोटीशी भेट आहे आणि असंच भेटत राहूया.
धन्यवाद दादा.
गावाकडची टेस्ट, गावरान चव आणि गावची चव हे चॅनल असेच आपण एकत्रित काम करूयात. तुम्हाला शुभेच्छा पुढच्या कामासाठी.
ताईंना भेटण्याची खूप दिवसाची इच्छा होती, आज तो योग घडून आलेला आहे. ताईंना एक वर्षापासून भेटायचं होतं आम्हाला येऊन, पण योग आले नव्हते. आज तो दिवस आलेला आहे रक्षाबंधनामुळं.
सगळ्या महाराष्ट्राचे दादा वहिनी, पण आमचे मात्र ताई आहेत.
हम्म.
<laughs> आमच्या ताई आहेत आणि आमचे दादा पण आहेत. <laughs>
सगळ्या महाराष्ट्राचे
दादा वहिनी, लाडके दादा वहिनी.
लाडके दादा वहिनी आहेत, पण आमचे ताई आणि दादा आहेत.
धन्यवाद, तुम्ही सगळेजण आला त्यामुळं खूप बरं वाटलं.
हो हो, आम्हाला खूप छान वाटलं.
होय,
आपण ताईंना साडी देऊया आपल्याकडून.
धन्यवाद दादा.
हो,
तर एक तुमच्या लहान भावाकडून एक आपल्या थोरल्या बंधूंकडून बंधूंना एक आल्या आपल्याकडे आले, त्यांचं स्वागत म्हणून आपण आता शाल आणि श्रीफळ देणार आहोत.
माझं असं मत आहे की आधी पांडुरंग दादांचं आपण स्वागत करूया, कारण खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी गावची चव चॅनल खूप पळवलाय आणि त्यांचा आपण सत्कार केलाच पाहिजे, आहे की नाही?
हा हा, अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
तर पांडुरंग भाऊ, तुमचं आम्ही इथं दोघंही गावाकडची टेस्ट आणि गावरान चव मिळून या ठिकाणी स्वागत करतोय.
जय श्रीराम.
तर खूप खूप अभिनंदन तुमचं आणि असंच काम करत राहा. आणि महाराष्ट्राला आरोग्यदायी असणाऱ्या भाज्या, ज्या आरोग्यदायी भाज्या ज्या गावाकडच्या असतात, रानभाज्या असतात, त्यांचं खूप नॉलेज आहे त्यांना आणि ते व्हिडिओ आपण बघतोय गावची चवच्या माध्यमातून.
हो
तर असंच काम करा आणि आम्हाला आरोग्यासाठी फायदा होईल.
हो, तुम्हाला भरभरून शुभेच्छा आहेत आमच्याकडून.
तुम्हाला पण माझ्याबद्दल भरपूर.
यानंतर आता ज्ञानदेव दादा
असं ते आता झालं काय झालं आता काय पांडुरंग भाऊंचं करणं गरजेचं आहे.
असं नाही, असं नाही, महत्वाची व्यक्ती आहे.
नाही नाही दादा.
तर गरज नाही, खरं सत्कार मूर्ती तुम्ही आहेत, पण आज तुमच्या घरी आलोय तर ठीक आहे, तुमचा मान ठेवलाच पाहिजे.
नमस्कार.
खरं तर सत्कारास पात्र मी नाहीये, सत्कारास पात्र दादा आहेत. कारण दादांचा जर संघर्ष जर बघितला ना मंडळी तर अक्षरशः रडताल. मी तर अनेक वेळा रडलोय. खरंच दादा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढ्या अशा परिस्थितीमधून आज महाराष्ट्रभर तुम्ही गावाकडची टेस्ट गाजवताय, मसाले उद्योग इतका छान मसाला तुम्ही महाराष्ट्राला देताय, तर खरंच जनतेच्या तब्येतीची काळजी मात्र गावाकडच्या टेस्टनी घेतली. नेहमी मी मसाला वापरतो गावाकडच्या टेस्टचा, तुम्ही पण ऑर्डर करा. दादांचं वहिनींचं चॅनल आहे गावाकडची टेस्ट, बघा सगळ्यांनी आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नक्कीच अनेकांना प्रेरणा देत अनेक युट्यूबर आज घडवलेले आहेत आमच्या अर्जुन दादा आणि ज्ञानदेव दादा असे अनेक,
नाही खरं ते श्रेय सगळं अर्जुन दादांना जातंय, कारण दादांनी आपल्याला घडवलंय म्हणून आपण एक छोटासा प्रयत्न.
पण कायम फॉलोअप घेऊन त्यांना पुढे ढकलण्याचं काम मात्र ज्ञानदेवाने केलेलं आहे आणि असे अनेक युट्यूबर त्यांनी घडवलेले आहेत. आज आमच्याकडे आलेत, छोटासा सत्कार आहे, पण पुन्हा योग यावा आपल्या भेटीचा, एवढंच या क्षणी वाटतंय.
आलो आणि विद्यार्थ्यांना घेऊन आलो आमच्या. तर हे आपले सगळ्यात टप मध्ये असणारे विद्यार्थी आहेत बघा. सगळ्यात पहिलं युट्यूब चॅनल जे सक्सेस झालं आपल्याकडचं, जास्त सक्सेस, तसे भरपूर चॅनल सक्सेस झाले, पण सगळ्यात मोठा चॅनल कमी वेळेमध्ये झालाय तो पांडुरंग भाऊंचा. खूप छान, खूप अभिनंदन सगळ्यांचं पुन्हा एकदा. तुमचंही अभिनंदन, तुमचंही अभिनंदन. चला भेटू परत. राम राम. काळजी घ्या आजी.
काय आहेत की चालतं.
मुलं म्हणजे रत्न आहेत तुमचे खरंच, दोघंही अगदी खरंच खूप छान, खूप संघर्ष केलाय पोरांनी.
आई काळजी घ्या.
तुमचा आशीर्वाद आहे म्हणून सगळं सक्सेस होत चालले
काय चाललंय बघा, आशीर्वाद तर काय.
आहे, तेच बळ आहे, दुसरं काय. एवढे लहान लेकरं वगैरे छान खेळत आहेत. अरे बरं दादा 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 दादा
काय काय झालं, काय झालं?
नाकाला लागलं काय?
तर मंडळी, आज मस्त प्रसन्न वातावरणात रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. खास बीडवरून आणि शिर्डीमधून, नगर जिल्ह्यातून ही जोडी आपल्याकडे आलेली आहे. आणि ज्ञानदेव दादा खूप दिवसापासून ते इकडे येण्याचं योजले होते, परंतु येता आलं नव्हतं, योग काय जुळून आला नव्हता. आज ते आले, सोबत एकटे आले नाहीत तर पांडुरंगाला घेऊन आले, म्हणजेच विठ्ठल रखुमाई पांडुरंग दादा आपले. एकीकडे गावरान चव आणि दुसरीकडे गाव गावची चव, हे दोन्ही चॅनल आज गावाकडची टेस्टच्या भेटीला आले.
गावची
खूप आनंद झाला. आणि आज रक्षाबंधनाचा एक पवित्र सण बहीण भावाच्या नात्याचा आज इथं संपन्न झाला. कारभार नाही, कसं वाटतंय का?
हो, मला तर असं वाटते की आणि मला जास्त दादा म्हणजे दोघ जण दादा भेटलेत, त्यामुळं मस्त वाटलं.
हम्म बर बर.
होय होय, दोन दोन दादा भेटले.
दोन दोन दादा भेटले आता.
आता दोन दोन दादा हिला भेटल्यात म्हणल्यानंतर मला जरा भिवूनच राहायला लागलो हो. मोठी माणसं आहेत.
तुम्हाला दोन दोन ताई भेटले की तुमच्याकडे दोन दोन वाघिणी.
हा हा, आम्हाला एक तुळजाभवानी आणि दुसरी अंबाबाई भेटल्यात, आम्ही बी काय ढिलं नाही बरं का.
चालतंय की.
हा, तर असं सगळं मंडळी आज मस्त वाटलं. पांडुरंग दादा, कसं वाटलं तुम्हाला इकडं आला तास?
आमचा खूप लांबचा प्रवास होता शिर्डी ते सांगली, पण आम्हाला ताईंला आणि तुम्हाला भेटण्यासाठी यायचंच होतं, त्याच्यामुळे आज खूप छान वाटत आहे तुम्हाला भेटून.
बर, रानभाज्याचा आणि वेगवेगळ्या आयुर्वेदिक भाज्यांचा हा चॅनल आहे, त्यामुळे नक्की तुम्ही हा चॅनल बघा. आणि गावरांचा तर विषयच नाही, आमचे ते गुरु आहेत त्या फील्डमधले, म्हणजे आम्ही आलो यांच्याकडे बघून आणि आज सगळ्यांची चॅनल चांगल्या टप्प्यावरती आहेत, चांगले प्रवास करतात.
खूप आनंद झालाय आज तुम्हाला भेटलो तो.
बर,
तर म्हणजे खरंच गगनात मावेना असा आनंद आम्हाला सगळ्यांना झालेला आहे. माझी बायको सारखं मला म्हणायची एकदा तरी ते सांगलीच्या दादा वहिनीकडे घेऊन चला. ते पांडुरंग भाऊंचा पण सारखा फोन आला की कधी जायचं सांगलीला, प्लॅनच होत नव्हता. पण आज आम्ही असंच आलो, पांडुरंगाच्या दर्शनाला आलो आणि तसंच पुढे आलो. म्हणलं चला दादांना आणि वहिनीला भेटायला पाहिजे. आणि आल्यावर छोट्या खाणी आम्ही रक्षाबंधन पण केलं. तर मंडळी कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि दादा वहिनींना जसा सपोर्ट करताय ना तशीच ताकद लावा, अजून डबल चॅनल मोठा झाला पाहिजे. महाराष्ट्राची ओळखच झाली आता दादा वहिनी gavakadchi taste.
धन्यवाद.
धन्यवाद.